स्वाद आज गुढीपाडव्याच्या माझ्या सर्व फॉलोवरांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा खरशिंग गावामध्ये हा पहिला कॉल आहे आडामध्ये तब्बल पंचवीस फूट साप पडलेला आहे कॉल आलेला आहे आणि हे रेस्क्यू आज पाडव्याचा आहे आणि पाहण्यासारखं होईल आडामध्ये साप आहे आपल्याला कोणत्या पद्धतीने तो रेस्क्यू करता येतो बघूया श्रद्धा नाही आहे मित्रांनो सर्व माझ्याबरोबर आहे वार आणि हे रेस्क्यू पहा खरशिंग माझ्यापासून तब्बल पंचवीस किलोमीटर आहे गाडी आणि हे रेस्क्यू पाहण्यासारखं

सत्यम वाघ मारे म्हणण्यात खरचिंग गाव येतं दंडोबाच्या कुशीमध्येच हे गाव आहे मित्रांनो सांगलीकडले सर्प मित्र पाण्याचा पूर सा आल्यानंतर साप सोडतात या गावाला सर्प मित्रांनी साप म्हणजे थोडा राग येतो पण शतश या भैयांचं अभिनंदन करतो या गावाचं पण भरपूर असे साप वाचवले त्यांना मानसिक त्रास होतो आणि ह्या भैयाचं अभिनंदन की त्यानं सुंदर वन्यजीव वाचवलेला आहे जो की आडामध्ये पडलेला आहे जुन्या काळातला राहत आणि आड असे सुद्धा मिळत नाही आहेत मी चॅनलवर तुम्हाला दाखवलेला आहे आणि कोणत्या पद्धतीने याला रेस्क्यू करावा लागणार आहे ते बघा पण त्याला सुंदररित्या कोणत्याही पद्धतीने रेस्क्यू करून वनक्षेत्रात सोडला जाईल आणि खरशिंग गावाचं शतश माझ्या चॅनलवर अभिनंदन करतो की गाव खरंच चांगलं आहे वनक्षेत्र तब्बल तीन किलोमीटरवर आहे दंडुबाव वनक्षेत्र प्रत्येकांना वाटतं की तिथं साप सोडले की आमच्या गावात येतात माझ्याकडे तक्रार येते आपण सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं वनक्षेत्र एवढंच आहे सागरेश्वरचं लांब आहे मित्रांनो पलूस तालुक्यात येतं दुष्काळी तालुका आहे माझा कवठे मंकाळ आणि ते साप वाचवण्याचं कार्य असं चालू राहील आज गुढीपाडवा असल्यामुळं आता भैयाबाजूर मला उतरायला येईल का नाही मी काळजी करालो यात ते मी तरी उतरायचं म्हणतोय याच्यात काय तर मला उतरायला येणं थोडं मुश्किल आहे दगडावरून दगड झालायचं खाली जायचं पण मी साफ धरताना माझं थापा म्हणजे बोराट आहे बघ बोराची बोराटीचा कुड दिसतोय बघ तिथं काय तरी थापा काय बार्क काय रे

ठीक <laughs> वही <laughs>

नागावा ना घ्यायचं आहे नागावानी म्हणतो ना घ्यायची जागा

चढतो आता त्याच्यावर हा नव्हतं नुसतं ते हा खाली सोडतात ह्याच्यावर येतो उलटा थांबा दोन मिनटं थांबा त्याच्यावर चढवून तो नक्की त्याच्यावर येतो उचल भैया थांबलो थांब तिथं तिथं थांब थांब सामाधा येतो तिथं थांब तिथं

झाल दॐ Сबात मार्या आज जया कोना इला ईला आज सिय ऑंज कलाया हो चाल जरा थो रा सिङ्ट न वा दू जुचल हám आज सिय isलाग 10 लक्ता अम्मन व म待 थो ठला से शुचल हैं उचल हैं ज nghयागर 3D code तोस्केल noon Arm1 सिय घर जहा है जरा कया थो जहा उरका 544

पाण्यापासून पायरीवरून बसले येऊन ठेवायला लागतोय थांब थांब चढतोय शाबा घे बाजर धापतो आम्ही नाही घेऊन येतो जागा लावून थांबून येतो हा इथे विचार विशाला जरा तुझी बाजू पडते त्या साईडला गप्पू साहेब कडे द्या हा तस तसी बस खाल्ला पण आम्ही धरतो खाल्लं पण पडणार होती

હલો છો કાઉન્ટું तुम्ही त्यासला तुम्ही काय करू नका दा तुम्ही एक बीर दा दा तुम्ही त्यासला तुम्ही काय करू नका साजी बागत पाड كده दा १०० रिपोर्ट था था तो का सुरू बयो भाईसा सावधा कर भर काढ كده सकते नाही नाही दोन मिनिट थांब दोन मिनिट थांब आपण पडा था थांबत पडा ए विशाल थांब ए माक्ष तू बोल तू बोल

आता मित्रांनो निरोटॉक्सिक विषयाने परिपूर्ण ना खरसिंग गावामध्ये बरेच कष्टलेला आहे हा सापाचा मृत्यू झाला असता त्या भैयाचं पहिलं शतशा अभिनंदन त्यानं पाहिला आणि कॉल करून ताबडतोब बोलवला हा वन्यजीव होतो याच्यात नीरोटॉक्सिक विषय आणि तब्बल हा चार दिवस झाला त्याच्या नजरेच आलेला होता आणि त्यानं सर्प मित्राला बोलवून या सापाला वाचवलेला आहे आणि त्याला आपण सुरक्षित आता तो वर आलेला आहे सुरक्षित याला बाहेर काढू मी गेलो असतो म्हणजे वरच आलो नसतो भैया कळलं मला काढायला तुम्हाला कोणतं दुसरं बोलवायला लागला असत की बरी धडकी झाल्या म्हणणा शांत हा भरणी फोन सुद्धा काढायची तयारी नाही एवढा घार झालाय घर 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 पाण्यात राहिल्यामुळे गार झालाय ना ए माझ्या गाडीतली बॅग आण तिथली कोण आहे मोटरसायकल मधली बॅग आण काढा बॅग आण

मग तू गारडलाय ना भरपूर त्याला सेफ वाटलं मोठ्या धोक्यातून तू तु बाहेर आला ना धोका वाटला तर असं चिंग गारटला त्याला गरमी लागाली ना आणि नाग तुम्हाला तोंडावरन वळखतोय त्याचा धामन आणि नागातला फरक कळतोय साप पकडणे ही कला आहे तुमच्या लक्षात आलं साप कलेनं पकडावा लागतो या आपल्याला बकरी करायली का भैया चपाती काय इतया सुनेज लो पाण्यात एकदम त्याच्या पुढे या ना तुम्ही फण काढतोय लगेच फण काढतोय धोका वाटला ना त्याला धोका वाटला की फन काढतोय तुमच्या लक्षात आलं त्याला आता ताकद आली त्याला कळलं की नाही तरी पण तो गॉगलला चावत नाहीये ना असं असं लागत आहे नाही नाही चावतोय की हा गार झालाय ना पाण्यात पडल्यामुळे बघा बघा वटला बिचारा कसा तर तू दंडू बा तर रखवाली आला की माझा माज पण पट्टी वाले ते भैया अरे अरे बोलू मत लय झाले आम्ही त्याच व्हिडिओ मध्ये भरपूर झाले येत नाही अंडोबावर मी दुसरीकडे सोडतोय सांगतो म्हणजे ती मागे लागून मायड वनक्षेत्र आहे आणि आपल्याकडे गोनच बिनत नाहीत नाग आहेत गोनच नाही गावात तशा गावाचं अभिनंदन की त्या भायचं पहिला अभिनंदन तो सारखा मला दाब देतोय की साप सोडलेले खाली येते तसं काही होत नाहीये वनक्षेत्रात प्रत्येक सर्पमित्राला साप सोडायला एक वनक्षेत्र आहे घालत तर कोणाचे सोडू शकत नाही माझे साप जे धामन आहेत ते मी ओरा काटाला रिलीज करतोय आणि जे असे मोठे मोठे नाग आहेत ते वनक्षेत्रात करतोय पण मी नाव सांगत नाही कारण मला धरतेत माझ्यावर करतेच सगळी बिल माझ्यावर फाटते बरोबर ना भैया मी एकटा आहे आणि सांगलीचे पूर्व परिस्थिती झाल्यावर त्यावेळी साप आणलेले त्या गावात पण कोणी गैरसमज करू नका जरी अशी काय अडचण आली तर मला बोलवा हे मी येतो आणि साप धरून व्यवस्थित घेऊन सोडतो आणि कोणी सापाला मारू नका आणि जय यांचं सर्वांचं अभिनंदन साप वाचवून